नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उत्तम वाघ, आपलं Mahalaxmi krushi farm ह्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतो माझ्या पाठीमागे दिसतोय हा आपला उन्हाळ कांद्याचा प्लॉट आहे आणि याची लागवड एक नोव्हेंबर रोजी सुरुवात केलेली होती मित्रांनो. तर आता आपलं हे कांदा पीक तीन महिन्याचं झालेलं आहे आणि आता याला आपल्याला फुगवणीसाठी फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर त्याची साठवणूक पण वाढली पाहिजे. ज्यावेळेस आपण चाळीमध्ये भरतो तर त्यावेळेस जादा दिवस चार ते पाच महिने हा व्यवस्थितरित्या चाळीमध्ये राहिले पा राहिला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला आता फवारणी घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण हे घेणार आहोत मित्रांनो, आपण हे घेणार आहोत बायरचं लुना दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली. तर हे का घेणार आहोत मित्रांनो, तर याच्यामुळे आपल्या जे कांदा साठवणूक केल्यानंतर जी नंतर बुरशी येत असते, आपल्या कांदा पिकाला काजळ येत असते, तर ती याच्यामुळे येत नाही. त्याचबरोबर आपल्या कांदा पिकाची जी साठवणूक क्षमता आहे ही पण चांगली वा जादा दिवस राहते. त्याचबरोबर जे इतर येणार करपे आहे आता इथून पुढे तर ते पण येत नाही, असं ह्या लुणाचा फायदा आहे. आणि त्याचबरोबर आपण दुसरं घेणार आहोत सिजंटाचं कल्टार. तर कल्टार का घेणार आहोत मित्रांनो, तर कल्टार हे एक बुरशीनाशक म्हणून पण वापरलं जातं, त्याचबरोबर हे संजीवक आहे. तर याचं कार्य काय आहे मित्रांनो, तर याचं कार्य आहे आपल्या कोणत्याही पिकामध्ये ज्याची फवारणी केल्यानंतर हे काय करतं, पूर्णपणे त्याला लॉक करतं आणि लॉक करून मग त्याचं खाली जी ग्रोथ आहे ती करतं. तर आपल्या कांदा पिकामध्ये काय होतं मित्रांनो, याची ज्यावेळेस आपण दुसरे खतं फवारणी करतो तर दुसरे खतं फवारणी केल्यानंतर काय होतं, त्याला अशी मधून नवीन पात ही फुटतच असते. म्हणजे जी आपण दिलेले खतं आहे त्याचबरोबर इथून मागं दिलेले स्प्रे आहे, तर याचं काय होतं, हे शेवटपर्यंत मधून पाती काढीत राहतं. आणि काय होतं, आपली जी लावलेली आपण जी ताकद असेल, जे क खतं वगैरे जे टाकलेले असेल तर ते त्याचा जास्त जोर आपल्या पाथीवर जातो आणि सतत पातींची वाढ होत असते. त्यामुळे आपली जी खाली कंद निर्मिती आहे ही कंद निर्मिती जी आहे ती कमी होत असते. तर त्यासाठी आपण हे कल्टर घेणार आहोत, कारण कल्टरमुळे काय होणार आहे तर याची जी पूर्ण वरची जी वाढ आहे ती थांबणार आहे. त्याचबरोबर जे मधील नवीन पानं निघत असतात ते पण थांबणार आहे. आणि जे आपल्या कांदा पिकामध्ये जे प्रकाश संश्लेषणाची क्रिया होऊन जे अन्नरस तयार होणार आहे तर तो अन्नरस तयार पूर्ण आपल्या खाली कांद्यामध्ये येऊन स्टोरेज होणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, मग स्टोरेज झाल्यानंतर आपलं जो कंद आहे तो फुगणार आहे, म्हणजे याची कांद्याची जी फुगवण होणार आहे. त्यामुळे आपण हे कल्टर घेणार आहोत. तर याचं प्रमाण घेणार आहोत दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास मिली. आपण दुसरे पण घेतलं असतं, पण काय होतं याचं पूर्ण म्हणजे पाती नवीन फुटतात, त्याचं पूर्ण ताकद जी आहे ती दुसरीकडे निघून जाते आणि जे आपलं मेन काम आहे कंद फुगण्याचं ते तसंच राहून जातं. तर त्यासाठी याचं दोनशे लिटर पाण्यासाठी प्रमाण घ्यायचं आहे पन्नास मिली. आणि एक आपण एक कीटकनाशक घेतलेलं आहे कॉम्प्युटर सुपर तीस टक्के इमिडा. तर याचं प्रमाण घ्यायचं आहे ऐंशी मिली दोनशे लिटर पाण्यासाठी.
तर याच्यामुळे काय होणार आहे, तर जे आपला कांदा पिकावर जे थ्रिप्स वगैरे जे थोड्याफार प्रमाणात राहणार आहे आता, तर हे कमी होणार आहे. तर याचा असा फायदा होणार आहे. आणि मित्रांनो त्याचबरोबर याला जोडी एक स्टिकर घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे काय होणार आहे, आपण जे दिलेला स्प्रे आहे हा व्यवस्थितरित्या आपल्या पानाला चिटकून पण राहायला पाहिजे आणि त्याचा पूर्ण आपल्या कांदा पिकाला त्याचा फायदा झाला पाहिजे. तर ह्यावेळेस थोडंसं स्टिकर घेताना आणि मित्रांनो थोडं चांगलं घ्यायचं आहे, म्हणजे काय होणार आहे, तर आपलं एवढा हा महागाचा स्प्रे आहे तर याचा पूर्ण आपल्याला फायदा भेटला पाहिजे, त्यासाठी हे चांगलं स्टिकर घ्यायचं आहे. तर याचं प्रमाण घेत घेतोय आपण साठ मिली. तर आपण एकंदरीत हा स्प्रे मागील वर्षी पण वापरलेला होता. तर आपलं जे कांदा पीक आहे तर ते आपण डिसेंबरपर्यंत स्टोरेज केलेलं होतं. आपल्या मेमध्ये काढणी झालेली होती, त्यानंतर आपण डिसेंबरमध्ये त्याची विक्री केली, तरी आपली जी सडगाण आहे खूप कमी प्रमाणात होती आणि त्याचबरोबर आपल्या कांदा पिकाला काजळी ही अजिबात नव्हती. त्यामुळे मार्केटला पण आपल्याला सरासरी चांगला बाजारभाव भेटतो, कारण काजळी नसल्यानंतर त्याला इतर मालापेक्षा काजळीच्या मालापेक्षा आपल्याला चार रुपये जास्तच मार्केट भेटतं, त्यामुळे त्याचा आपला फायदा होता आणि आपलं कांदा पीक हे जादा दिवस स्टोरेजला पण चांगल्या प्रमाणामध्ये टिकून राहतं. तर मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Mahalaxmi krushi farm ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती बघायला मिळेल. धन्यवाद.